हतनूर धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. विदर्भासह हतनूर धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली. हतनूर धरणाचे आता 18 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले. पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असल्यानं अजून दरवाजे उघडण्याची शक्यता वर्तवली जाते. हतनूर धरणातून तापी नदीपात्रात सध्या 98,670 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मोठ्या प्रमाणात तापी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होत असल्यानं नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. हतनूर धरणाचे 18 दरवाजे सध्या उघडण्यात आले. तापी नदीपात्रात 98,000 क्युसेकनं विसर्ग केला जातोय. तापी नदीमध्ये पाण्याची आवक वाढत असल्यानं सध्या नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. गेल्या काही दिवसांपासून सध्या संततधार असा पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे सध्या हतनूर धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले. तापी नदीमध्ये 98,000 क्युसेकनं पाण्याचा सध्या विसर्ग केला जातोय. तापी नदीमध्ये सुद्धा सातत्यानं पाणी पातळी वाढतीये आणि त्यामुळेच नदीकाठच्या गावांनी काळजी घ्यावी, सतर्क राहावं, सावधान राहावं असा इशारा प्रशासनानं दिला. विदर्भासह हतनूर धरण क्षेत्रात सध्या संततधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले.
Zee 24 taas.